तर मित्रांनो, फायनली दोडामार्गमध्ये पोचलो आहे. लिफ्ट गावली एक.
दादा इलेव्हन संघाकडून सलामीची जोडी तर बॉलिंग मार्गावर सज्ज धनंजय ठाकूर. चेंडू जातोय सरळ सीमारेषा पार 6 धावांसाठी. मात्र हा सामना जिंकायचा असेल तर 24 चेंडू आणि 85 धावा डिफेंड कराव्या लागतील ते छत्रपती सेना संघाला.
पाहू आपल्या संघासाठी काय करतोय. चांगला मारलेला चेंडू, षटकार.
इकडे बसलेले आहेत गणेश नाईक. कुठली तरी ट्रॉफी त्यांच्या हातीत आहे.
धनंजय पाहूया, झेल पकडलेला आहे आणि
थोडक्यात याच्याबद्दल माहिती दे.
नमस्कार.
अरे बॉल फायनली पोचलं, काहीतरी सांग, चार शब्द सांग.
हो, तुम्ही लेट आला. लेट आला. 4 मॅच जिंकून फायनलला पोचलो आम्ही.
ते बसलेले आहेत सगळे प्लेयर थकून भागून. फायनलिस्ट आमचं मदन. <laughs>
पाहू आपल्या संघासाठी काय करतोय. चांगला मारलेला चेंडू, षटकार. पहिला चेंडू सोहम यांचा, स्ट्रायकर आहे दीपेश यांनी चांगला मारलेला चेंडू, षटकार. पुन्हा एकदा धनंजय स्ट्रायकर मारलेला हा सुपर षटकार आपल्या बॅटमधून आणि धावसंख्या पोहोचते 42.
सामना आता
राय तरी कर आता, व्हिडिओ काढू सांगलाय तो.
सामन्यामध्ये फक्त बाकी.
टोपीसारखी घाल.
हलक्या खेळलेला चेंडू उचलून मारण्याचा प्रयत्न, झेलची संधी, तो सुरेख झेल टिपला जातो. मात्र मनोज यांच्या स्वरूपात हादरा बसतो. दादा इलेव्हन संघाला मोठा हादरा बसतो.
तर मित्रांनो, फायनली दोडामार्गमध्ये पोचलो आहे. लिफ्ट गावली एक बांध्यासून. 3:45 वाजले. बघूया मॅच गावतली फायनल असो अंदाज हा. आता इथून बघूया दोडामार्ग बसून लिफ्ट गावता काय, नाहीतर मग ST गावली तर STन जाईल. नमस्कार मित्रांनो, कोकणात एका सुंदर व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता पोचलो आहे मी घराकडे झरेबांबरमध्ये आणि आता मॅच आहोत, तर तिकडे जाऊया. APL late झालो, फायनल तरी गावला तरी बघूया. तर मित्रांनो, नॉकआउटचे गेमी आहोत, अजून 2 मॅची जातले, त्याच्यानंतर फायनल बघूया काय असतात आहे तिकडे जाऊन. जर्सी तरी गावल्या खरे बस.
ए हे रहा नहीं जाता.
kokan आणि कोकणातले गाव आणि गावाकडचे क्रिकेट वगैरे असले ना तर ॲटोमॅटिक बरीच मंडळी गावाकडे येतात. तर मी आता मालवणात गेलो आहे, दुपारी 12 वाजता सुटलं आहे बाय मोटरसायकल. बांद्यात 3 वाजता त्याच्यानंतर आपण लिफ्ट गावली, 4 वाजता पोचले दोडामार्गात. पाय तर दुखता, खेळाक काय गावाचा ना. गर्दी बघा काय ह्या गाडी यांची, ह्याच्यावरसून तुम्ही अंदाज लिहा प्रेक्षक वर्ग काय असतो तो.
चांगली गोलंदाजी करून मॅच जिंकून काढली आहे आपल्या.
कोणतरी जिंकले.
पुन्हा एकदा धनंजय स्ट्रायकर मारलेला हा सुपर षटकार आपल्या बॅटमधून आणि धावसंख्या पोहोचते ती 42. हा सामना 5 षटकांचा राहील. दोन्ही कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा पहिला चेंडू आणि आउट.
अरे
दीपेश चांगला असा मारण्याचा प्रयत्न, एक धाव.
धर मरे,
धावसंख्या पोहोचते ती 43. जयवंत यांचा पुन्हा एकदा धनंजय यांनी चांगला असा खेळून काढलेला चेंडू, तेवढे चांगले क्षेत्ररक्षण.
उड्या मरे.
अक्षय यांनी चांगला असा मारलेला षटकार. सोहम पहिला चेंडू सोहम यांचा स्ट्रायकर आहे दीपेश यांनी चांगला असा मारलेला चेंडू, षटकार. चांगला असा षटकार खेचलेला आहे तो दीपेश यांनी. पुन्हा एकदा स्ट्रायकर, धावसंख्या पोहोचली ती 57. पुन्हा एकदा खराब असं गोलंदाजीचा नमुना, वाईट आणि धावसंख्या पोहोचते ती 58. चांगली अशी गोलंदाजी. तिसरा चेंडू स्ट्रायकर आहे दीपेश आपल्या संघासाठी काय करतोय तो पुन्हा एकदा मारलेला चेंडू सरळ सीमारेषेबाहेर षटकार. चांगली अशी बॅटिंगचा नमुना. धावसंख्या पोहोचते ती 64. सोहम यांचा दीपेश यांनी मारलेला पुन्हा एकदा षटकार आणि पुन्हा षटकार. चांगली अशी बॅटिंगचा नमुना. धावसंख्या पोहोचते ती 70. स्ट्रायकर आहे तो परशुराम आणि धनंजय गोलंदाजी करताय. जिंकण्यासाठी 72 रनांची आवश्यकता. परशुराम काय आपल्या संघासाठी काय करताय? चांगलासा चांगली अशी झेल पकडली होती विठ्ठल यांनी आणि झेल बाद होतो तो परशुराम. पहिल्या चेंडूमध्ये झेल बाद.
चांगल्याशी गोलंदाजी धनंजयकडून आणि तेवढंच चांगलं असं झेल पकडलं होतं विठ्ठल यांनी. पहिल्या चेंडूमध्ये बाद होते तो परशुराम. काही खातं खोलू शकला नाही परशुराम आणि बाद होऊन आपल्या तंबूत परततोय आणि त्यांची जागा घेण्यासाठी येतोय तो केशव. दुसरा चेंडू खेळण्यासाठी केशव तयार. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, चांगली अशी फिल्डिंग, चांगली अशी गोलंदाजी बघायला मिळते धनंजय यांच्याकडून आणि बनशा 11 स्ट्राईकवर. पाहू आपल्या संघासाठी काय करतोय तो. मारण्याचा प्रयत्न, तेवढीच चांगली अशी गोलंदाजी. ऑफसाईडच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, परंतु पुन्हा धनंजयच्या हातामध्ये जातोय. धावसंख्या फक्त एकच आहे. बनशा पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय.
गाय हमार म्हशी हमार तो गोळो बसलो राव.
पुन्हा एकदा धावसंख्या होती ती 2. स्ट्रायकर आहे तर केशव, पाहू आपल्या संघासाठी काय करतोय. चांगलासा मारलेला चेंडू, षटकार षटकार षटकार. चांगलासा केशव यांनी मारलेला षटकार. नंतर चांगलीशी गोलंदाजी केली होती धनंजय यांनी आणि त्यांची जागा घेण्यासाठी जातोय तो विठ्ठल. हो, पहिला षटक संपलेला आहे. ऑफसाईडच्या दिशेने मारलेला चांगलासा फटका आणि 2 धावा. धावसंख्या पोहोचते ती 10. षटकार चौकारांचा पाऊस पडावा लागेल हा सामना जिंकायचा असेल तर. दुसरा चेंडू चांगलासा आणि चांगली झेल पकडलेली आहे ती विराज.
फुल आपला बरा बटाटा काय ना बरा. ते निलो आणि कितको फास घाली बघ. नावच ते वक्त त्याका.
पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने मारलेला धनंजय, पाहूया झेल पकडला, झेल पकडलेला आहे आणि जयवंत आउट होऊन आपल्या तंबूत जातोय आणि त्यांची जागा घेण्यासाठी येतोय तो सागर नाईक. चांगला खेळून काढलेला आहे, फक्त एक आणि रनआउट आणि आउट.
रनआउट होऊन परततोय सागर. चांगली अशी फिल्डिंग विठ्ठल यांची. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचते ती 13. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय सोहम. पहिला चेंडू खेळतोय तो सोहम. चांगला मारलेला चेंडू सरळ, चांगली अशी फिल्डिंग, 2 धावा. धावसंख्या पोहोचते ती 15. सोहम यांची चांगली फलंदाजी बघायला मिळते आज. दुसरा चेंडू अक्षय, दुसरा चेंडू टाकलेला आहे पुन्हा एकदा सोहम यांनी लेग साईडच्या दिशेने तटवलेला मला वाटतं हा चौकार. चांगली अशी बॅटिंग सोहम कडून. धावसंख्या पोहोचते ते 19. उत्तुंग असं मारलेला होता हा सरळ आउट षटकार होता पण आउट. 3 चेंडू झालेले आहेत. चौथा चेंडू टाकण्यासाठी अक्षय तयार. स्ट्रायकर आहे तो समर्थ, स्ट्रायकर आहे तो समर्थ. चांगला खेळून गेला आणि विठ्ठलच्या हातात झेल बाद होतोय तो समर्थ. धडाक्याचे फलंदाज अजून केशव मैदानावर आहेत, त्यामुळे षटकार चौकारांचा पाऊस त्यांच्या बॅटमधून निघू शकतो. परंतु बघूया आता काय करताय आपल्या संघासाठी केशव. आता स्ट्रायकर आहे तो बंटी गोटू. चांगलासा मारलेला चेंडू आणि चांगली अशी झेल विठ्ठल यांची.
कितको रे धावलो.
हॅट्रिक झालेली आहे ती. धावसंख्या पोचले 19. 6 झालेले आहे.
अंडा फोड.
चांगलासा मारण्याचा प्रयत्न.
ते बसलेले आहेत सगळे प्लेयर थकून भागून. फायनलिस्ट आमचं मदन. <laughs> बघा
होतो मी गावा मरतो.
मित्र क्लोजअप लावूया.
हा सामना
विठ्ठलान काय गणित एक केलाय.
हा मग बघूया मरे.
षटकार केशवाने खेचलेला आणि हा सामना अनिकेत आणि अक्षय
ते मा वगैरे आता सांगा नका चाळवा.
चला पुढली मॅच खय होते, मी घेतो मॅच आता.
इलेव्हन संघाने जिंकलेला आहे.
मॅची तर मॅची मागची मेहनत घेऊची होती शूट करूसाठी, पण 7 ते 8 दिवस वाचऱ्यात रावल्या माझ्या सगळा shoot करू का ना.
आणि आता झालेल्या सामन्याचा मॅन ऑफ the match ठरतोय तो धनंजय ठाकूर.
थोडासा पॅव्हेलियन दाखवते कसा केला आता.
यांना विनंती आहे की आपला
इकडे बसलेले आहेत गणेश नाईक, कुठली तरी ट्रॉफी त्यांच्या हातीत आहे.
हे बघा, हे 5 संघ आणि केसड प्लेअर आणि थोडक्यात याच्याबद्दल माहिती दे.
नमस्कार.
अरे बॉल फायनली पोचलं, काहीतरी सांग, 4 शब्द सांग.
हो, तुम्ही लेट आला. लेट आला. 4 मॅच जिंकून फायनलला पोचलो आम्ही.
आणि काय?
आणि काय, इकडे मॅन ऑफ the match भेटलंय.
आणि आर्यन इकडे आहे, आर्यनला पण मॅन ऑफ the series भेटलेला आहे.
सेकंड सेमीफायनल संघाच्या कर्णधारांनी याची नोंद घ्यायची.
वय बाबा. अरे बास रे.
पहिला ओव्हर पॉवर प्लेचा राहील.
हो, आता ह्याच्यात जिंकता फायनल.
हा सामना 4 ओव्हरचा, मात्र झेलची संधी उपलब्ध होती ती मात्र हुकते.
तर मित्रांनो, आमची टीम फायनलमध्ये पोचलेली आहे आणि जर्सी पण गावली.
इथे मात्र धनंजय यांना जीवनदान भेटतो आणि मिळतो तो धावसंख्या 6.
भूतनाथ वॉरियर्स.
6 धावांशी धावसंख्या पोहोचते 29 धावा. पहिल्या ओव्हरमध्ये 11 धावा खर्च केल्यानंतर महागडं षटक पाहायला भेटतंय ते नाना यांच्याकडून. पुन्हा एकदा चौथ्या चेंडूवर सलग चौथा षटकार खेचतो. विठ्ठल यांची आतषबाजी पाहायला भेटते. षटकारांची आतषबाजी मैदानाच्या दिशेने. सलग 4 चेंडूवर 4 षटकार खेचतो. उर्वरित 2 चेंडूचा खेळ शिल्लक. इथे मात्र पाचव्या चेंडूवर मारण्याचा प्रयत्न होता, मात्र एक धाव काढतो. एका धावेनिशी धाव संख्या पोहोचते ती 36 धावा. एका गड्याच्या मोबदल्यात आता मात्र दीपेश मारण्याचा प्रयत्न, दीपेश यांनी मारलेला चेंडू जातो सरळ. मात्र तिसरं षटक हाताळण्यासाठी येतो वैयक्तिक खात्यातील तिसरं षटक आणि वैयक्तिक पहिलं षटक मनोज. मनोज यांचा चांगला चेंडू जातो नाना यांच्या हातामध्ये. इथे ज्या चेंडूवर एक धाव होती त्या चेंडूवर मात्र 2 धाव एक्स्ट्रा देत आहेत. टोटल धाव संख्या मिळत आहेत 3. पुढील चेंडू दीपेश यांच्यासाठी. पहिल्या चेंडूवर षटकार खेचल्यानंतर दीपेश यांच्या ऑफसाईडच्या दिशेने ढकललेला चेंडू जातोय लेस्टर यांच्या डोक्यावरून सरळ सीमारेषा पार 6 धावांसाठी. गगनचुंबी षटकार पाहायला भेटतो दीपेश पेडणेकर यांच्या बॅटमधून. मनोज यांचा पुढील चेंडू फुलटा स्वरूपाचा चेंडू, मात्र आता मात्र त्या चेंडूवर षटकार खेचण्याची संधी होती, मात्र बॅटची कडा घेऊन जातो डिक्लेअर झोन मध्ये. एका धावेसाठी एका धावेनिशी धावसंख्या पोहोचते ती 52 धावा. अर्धशतक मात्र लागतो मैदानामध्ये. पुन्हा एकदा उचलून मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातो सरळ सीमारेषा. झेल पकडण्याची संधी, सुरेख झेल पकडतोय आणि विठ्ठल यांची पारी समाप्त होते मैदानामध्ये. दुसरा हादरा बसतोय छत्रपती सेना संघाला विठ्ठल यांच्या स्वरूपात आणि त्यांची जागा घेऊन येतोय तो अक्षय नाईक.
झेल पकडतोय मात्र लागोपाठ दुसरा हादरा बसतो अक्षय नाईक यांच्या स्वरूपामध्ये, मात्र त्याची जागा घेऊन येतो तो अक्षय सावंत. 3 चेंडूचा खेळ समाप्त झाल्यानंतर धाव संख्या पोहोचते ती 60 धावा. 3 गड्याच्या मोबदल्यात 60 धावा. आता मात्र ती संघाच्या वतीने शेवटच्या षटक वैयक्तिक खात्यातील पहिलं षटक घेऊन येतो तो लेस्टर. लेस्टर यांचा पुढील चेंडू सामना करतील दीपेश. इथे वरती स्वरूपाचा चेंडू, दीपेश मात्र त्यांना चांगला सन्मान देतो. चेंडू फेकतो सीमारेषा पार 6 धावांसाठी. 6 धावांची धावसंख्या पोहोचते ती 66 धावा. उर्वरित 5 पहिल्या इनिंग मधील 5 चेंडूंचा खेळ शिल्लक. पुन्हा एकदा उचलून मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातो सरळ, पुन्हा एकदा सीमारेषा. पुढील चेंडू लेस्टर यांचा दीपेश यांच्यासाठी. पुन्हा एकदा हलक्यातने खेळायला चेंडू, मात्र ते त्यांचं घोषित करतात, मात्र दीपेशला जीवनदान भेटते आणि 2 धावा काढण्यात यशस्वी आणि अतिरिक्त स्वरूपाची 1 धावा टोटल धावसंख्या मिळते ते 3 धावा. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, एक धाव काढण्यात यशस्वी. एका धावेनिशी धावसंख्या पोहोचते ती 76, 76 धावा. अक्षयने मारलेला चेंडू मात्र सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला भेटते. 2 धावा काढण्यात यशस्वी. तिसऱ्या धावाची चौथी धाव काढण्याचा प्रयत्न, तिसरी धाव मात्र रनआउट होते. टोटल धावसंख्या मिळते 2. पुन्हा एकदा हादरा बसतो अक्षय सावंत यांच्या स्वरूपात आणि त्यांची जागा घेऊन येतो तो महादेव तात्या सावंत. लेस्टर यांचा पुढील सामना दीपेश यांच्यासाठी. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा चेंडू जातो सरळ सीमारेषा पार 6 धावांसाठी. या 6 धावांची धावसंख्या पोहोचते ती 84 धावा. 84 धावा जिंकण्यासाठी 85 धावांची आवश्यकता. जर हा सामना जिंकायचा असेल तर 24 चेंडू आणि 85 धावा मात्र खेचाव्या लागतील ते दादा इलेव्हन संघाला. मात्र हा सामना जिंकायचा असेल तर 24 चेंडू आणि 85 धावा डिफेंड कराव्या लागतील छत्रपती सेना संघाला. फलंदाज मनोज चोर्लेकर, नाना नाईक. सामना जिंकण्यासाठी 24 चेंडू 85 धावांची आवश्यकता. पहिला चेंडू धनंजय यांचा उचलून मारण्याचा प्रयत्न.
सलग दोन निर्धाव चेंडू फेकतो तो पॉवर प्लेच्या षटकामध्ये धनंजय ठाकूर. धनंजय ठाकूर यांचा तिसरा चेंडू सामना करतील मनोज चोरलेकर. पुन्हा एकदा उचलून मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातो सरळ सीमारेषा पार 6 धावांसाठी. सलग दोन चेंडू निर्धाव टाकल्यानंतर तिसऱ्या चेंडूवर मात्र प्रहार करतो 6 धावांसाठी. चौथा चेंडू धनंजय यांचा, पुन्हा एकदा उचलून मारण्याचा प्रयत्न, मात्र एका धावावर समाधान मानावं लागते. 4 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचते ती 7 धावा बिना गड्याच्या मोबदल्यात. धनंजय यांचा पुढील चेंडू लेफ्ट हँड बॅट्समन नाना नाईक सामना करतील. आतापर्यंत पाहायला गेलं तर जवळजवळ 10 ते 15 षटकार खेचले ज्यांनी तोच नाना नाईक. आतापर्यंत पाहायला गेलं तर जवळजवळ 10 ते 15 षटकार खेचले ज्यांनी तोच नाना नाईक मैदानामध्ये. पुन्हा एकदा उचलून मारण्याचा प्रयत्न, मात्र इथे झेल टिपला जातो सुरेखरित्या आणि पहिला हादरा बसतो तो 7 धावावरती नाना यांच्या स्वरूपामध्ये दादा इलेव्हन संघाला मोठा हादरा बसतो. चांगला कमबॅक पाहायला भेटतो धनंजय यांच्याकडून, तर त्यांची जागा घेऊन येतो तो राज नाईक. पुन्हा एकदा उचलून मारण्याचा प्रयत्न, मात्र प्रयत्न पोहोचतो, चेंडू जातो क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. जोपर्यंत परतीचा थ्रो होतो तोपर्यंत मात्र एक धाव निघतो. एका धावेनिशी धावसंख्या पोहोचते ती 8 धावा एका गडाच्या मोबदल्यामध्ये. नाना नाईक नावाचा वादळ माघारी परतल्यानंतर मात्र धावगती शांतरित्या दिसते ती. सेकंड इनिंग मध्ये संघाच्या वतीने दुसरं षटक तर वैयक्तिक खात्यातील पहिलं षटक घेऊन हाताळण्यासाठी सज्ज विठ्ठल सावंत सामना करतील राज नाईक. इथे मात्र पंच खराब गोलंदाजी पाहायला भेटते. पुन्हा एकदा चेंडू जातो सरळ सीमारेषा पार. मागील काही हंगाम उचलून पाहिले तर पवन चोरलेकर ऑलराऊंडर यांना त्याने ओळखले जातात. तो पवन चोरलेकर मैदानाच्या दिशेने, ते मात्र ऑफसाईडने दिशेने ढकललेला चेंडू एका धावेसाठी. हलक्या हाताने खेळलेला चेंडू उचलून मारण्याचा प्रयत्न, झेलची संधी, तो सुरेख झेल टिपला जातो, मात्र मनोज यांच्या स्वरूपात हादरा बसतो. दादा इलेव्हन संघाला मोठा हादरा बसतो. चेंडू जातो सरळ सीमारेषा पार 6 धावांसाठी. धावसंख्या बघतो 47 धावा.
दिलो कितलो दिलो?
नो काढू.
दिलंय का?
वाढदिवस आला काय कसं नाव त्याचं बोलला काय काय.
त्यांचे दोन्ही समांतर करून शेर घोषित करतायत. अतिरिक्त स्वरूपाची एक धाव.
किती होईल सांग बरं सूर्या.
इथे मात्र त्यांचे षटकांचा खेळ समाप्त होतो. धावसंख्या पोहोचते ती 50 धावा. अजूनही 6 चेंडू जिंकण्यासाठी 35 धावांची आवश्यकता होते दादा इलेव्हन संघाला.
ओके आहेत ना.
मात्र गोलंदाजी मार्गावर सज्ज स्वतः मालक अक्षय सावंत.
रमलो अरे तडे
6 चेंडू जिंकण्यासाठी 35 धावांची आवश्यकता.
खेळलो का?
पहिल्या चेंडूवर पहिला हमरा बसतो
तो उडो हा.
मदन यांच्या
काय गपचूप.
अंकुश यांच्या स्वरूपामध्ये. इथे मात्र
गप झालं रे.
मग बाय चान्स आहे तो दादा इलेव्हन संघाला.
म्हणजे आमची गाडी मार तिघांची व्हिडिओ.
उर्वरित 5 चेंडू 35 धावांची आवश्यकता.
थांब जरा, पाठसून घेतली, पुढसून घेत आहे, थांब जरा.
सदाशिव याच्या बॅटमधून निघालेले चेंडू जातो सरळ सीमा. सामना आता
हाय तरी कर आता, व्हिडिओ काढू सांगलाय तो.
सामन्यामध्ये फक्त औपचारिकता बाकी.
टोपीसारखी घाल.
सेकंड सेमीफायनलच्या सामन्याचा विनर होतो तो छत्रपती सेना. यापुढील होणारा मेगा फायनलचा सामना आयनोरा प्रीमियर लीग 2025च्या मेगा फायनलचा सामना छत्रपती सेना वर्सेस श्री भूतनाथ वॉरियर्स संघ. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की नाणेफेकसाठी पॅव्हिलियन कक्षाशी संपर्क साधायचा आहे. सेकंड सेमीफायनलच्या मॅन ऑफ the मॅचचा किताब जातो दीपेश पेडणेकर यांना.